गगनबावडा तालुक्यातील कोदे खोऱ्याला जोडणाऱ्या निवडे ते कोदे रस्ता रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. मात्र रस्ता रुंदीकरणाच्या कामामध्ये ठेकेदारानं अजिबात दर्जा ठेवलेला नाही. रस्त्याच्या साईडपट्टीच्या कामासाठी मुरूम न वापरता मातीचा वापर केला जातोय. त्यामुळे पावसाळ्यात चिखलाचा रबरबाट होणार असून वाहन घसरण्याची भीती आहे. शिवाय माती वाहून जाऊन रस्त्याच्या साईड पट्ट्या निकामी होऊ शकतात.
गगनबावडा तालुक्यातील निवडे ते कोदे या रस्त्याचं सध्या रुंदीकरण केलं जात आहे. मात्र ठेकेदाराकडून मुरमाऐवजी लाल मातीचा वापर होतोय. रस्त्याच्या साईड पट्ट्या भरण्यासाठी ठेकेदाराकडून मातीचा वापर होत असून त्यातून रस्त्याच्या दर्जाबद्दल नागरिकांमध्ये शंका आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं या रस्ता रुंदीकरणाच्या कामाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे का अशी सुद्धा शंका येते. गेल्या वर्षी याच रस्त्याच्या साईड पट्टीचं काम झालंय. निवडे ते असंडोलीपर्यंत काम झाल्यानंतर यावर्षी वेसर्डे ते तळे बुद्रुकपर्यंतच्या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. पण निकृष्ट कामाकडं कुणाचंच लक्ष नाहीये. पाऊस पडल्यानंतर मातीच्या साईड पट्ट्या चिखलाचं साम्राज्य निर्माण करतील, त्यातून वाहनधारकांना बराच त्रास सोसावा लागणार आहे. त्यामुळे ठेकेदाराला समज देऊन कामाचा दर्जा राखला जावा अशी अपेक्षा आहे.